नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करण्याची संधी तिसऱ्यांदा प्राप्त झाली आहे. गेल्या 11 वर्षात मतदारसंघात विविध विकासकामे राबवताना शाश्वत विकासाला प्राधान्यक्रम दिला आहे. निपाणी शहर व उपनगरांच्या समस्या निकालात काढताना आजवर विविध पातळीवर विकास केला आहे. नगरपालिकेत दुसऱ्यांदा भाजपने सत्ता स्थापन केली आहे. नगराध्यक्षा सोनल कोथळी व उपनगराध्यक्ष संतोष सागावकर यांनी निवडीनंतर वेळ न घालवता पदभार स्वीकारला आहे. राज्यात कोणतेही सरकार असो, विकास निधी कुठून आणायचा हे आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. यामुळे येणाऱ्या दिवसात नगरपालिकेच्या माध्यमातून निपाणीच्या विकासाला अधिकची गती देणार आहे, असे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी केले. निपाणी नगरपालिकेवर भाजपने दुसऱ्यांदा सत्ता स्थापन करताना नगराध्यक्षपदी सोनल कोठडिया तर उपनगराध्यक्षपदी संतोष सागावकर यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर शुक्रवारी दोन्ही पदाधिकाऱ्यांनी आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत पदभार स्वीकारला. यानंतर पालिका सभागृहात विशेष अभिनंदन सभेचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी त्या बोलत होत्या. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक आयुक्त दीपक हरदी यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार शशिकला जोल्ले पुढे म्हणाल्या, निपाणी शहराला नियमित मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी प्राथमिकता दिली जाणार आहे. विजयादशमी दसऱ्यापर्यंत G+2 योजनेतून 600 गरजू कुटुंबांना हक्काचे घरकुल मिळवून दिले जाणार आहे. नगरसेवक विलास गाडीवडर, बाळासाहेब देसाई सरकार, जसराज गिरे, सुनीता गाडीवडर यांनी पालिकेतील भाजपच्या सत्तेसाठी दिलेले पाठबळ महत्त्वपूर्ण आहे. सर्व 18 नगरसेवकांना सोबत घेऊन निपाणीतील 31 प्रभागामध्ये विकासकामे राबवली जाणार आहेत. येणाऱ्या 13 महिन्यात 10 पटीने अधिक गतीने विकासकामे राबवली जातील, यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे सांगितले. यावेळी नूतन नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सागावकर, नगरसेवक विलास गाडीवडर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी हलशुगरचे चेअरमन MP Patil, नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार, जसराज गिरे, राजू गुंदेशा, सद्दाम नगारजी, नीता बागडे, गीता पाटील, सुजाता कदम, प्रभावती सूर्यवंशी, रंजना इंगवले, अरुणा मुदुकडे, आशा टवळे, निपाणी महिला मोर्चा अध्यक्षा योगिता घोरपडे, कावेरी मिरजे यांच्यासह शहर भाजप अध्यक्ष सूरज खवरे, प्रणव मानवी, राजेश कोठडिया, हलशुगर संचालक समित सासने, महालिंग कोठीवाले, सुनील पाटील, विजय टवळे, अमित रणदिवे, संदीप वाडकर, मारुती भिसे, सुभाष कदम, बंडा घोरपडे, प्रशांत केस्ती, प्रसाद औंधकर, अक्षय जयकर, दादाराजे देसाई सरकार, उदय नाईक, दत्ता जोत्रे यांच्यासह मान्यवर भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी बोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.